उत्साह, चैतन्य, आनंद याचा अभूतपूर्व सोहळा म्हणजे श्री मुक्तादेवीची पिंपळगाव खडकीची भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत आणि ही यात्रा. अनेक वर्षापासून असणाऱ्या अभ्यासातून, सर्वांकष मूल्यमापनातून सर्व प्रकारच्या ज्या गरजेच्या गोष्टी असतात, जसं की आळं, परिपूर्ण घाट, त्याच्यानंतर निशाण, त्याच्यामधला असणारा अचूकपणा, या सगळ्यांची जुळवाजुळव करत आता परिपूर्णतेकडे, म्हणजे जशी बैलगाड्याची पंढरी हे जे नाव आहे या नावाला खऱ्या अर्थानं चारचान लागावं, साजसं व्हावं अशा पद्धतीचं नियोजन आयोजन सर्व ग्रामस्थ पिंपळगाव खडकीने केलेलं आहे आणि मुक्त मुक्तादेवी यात्रा कमिटीने केलेलं आहे. हे सगळ्यांना पाहण्याची एक सुवर्ण संधी आलेली आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना एकोणीस आणि वीस तारखेला संपन्न होणाऱ्या यात्रेसाठी, एकोणीस एप्रिल वीस एप्रिल यात्रेसाठी सर्वांना आग्रहाचे सस्नेह निमंत्रण. सतरा तारखेला टोकन आहे श्रीराम मंदिरापुढे पिंपळगाव खडकीच्या वतीने सर्व गाडा शौकीनांना, यात्रा शौकीनांना आग्रहाचे सस्नेह निमंत्रण. धन्यवाद.